आम्हाला वाटायचं की आम्हाला वालीच कोण नाही, जो तो बघल तो विरोधातच यायचा, पण आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही आलात, हे ऋण आम्ही पिंपळगावकर विसरणार नाही.
दवाखाना हवाच, पण एकाही ग्रामस्थावर अन्याय नको. ॲडव्होकेट Virendra मंडलिकांची खंबीर भूमिका, पिंपळगावकरांच्या एकजुटीचं केलं कौतुक. पिंपळगाव बुद्रुक येथे उभारण्यात येणाऱ्या शासकीय होमिओपॅथिक महाविद्यालय व दवाखान्याच्या निर्मितीत कोणत्याही कुटुंबावर अन्याय होऊ देणार नाही, अशी खंबीर भूमिका पश्चिम महाराष्ट्र युवा सेनेचे निरीक्षक ॲडव्होकेट Virendra mandlik यांनी घेतली. सांगाव येथे प्रस्तावित असलेले पण पिंपळगाव बुद्रुक येथे होणारे शासकीय होमिओपॅथिक महाविद्यालय व पन्नास बेडचे हॉस्पिटल गेल्या महिनाभरापासून वादग्रस्त व बहुचर्चित लढ्यामुळे जिल्हाभर गाजत आहे. गावकऱ्यांच्या आंदोलनाला यश आले असले तरी नव्या प्रस्तावित जागेत सहा कुटुंबे स्थलांतरित करण्याच्या शासन आदेशाने नवे आंदोलन पेटण्याची शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट मंडलिक यांनी आज पिंपळगाव बुद्रुक येथे भेट देत पाझर तलाव वाचवण्यासाठी गावकऱ्यांनी घेतलेल्या भूमिकेचं भरभरून कौतुक केलं. ग्रामस्थांशी बोलताना ॲडव्होकेट मंडलिक म्हणाले, सांगाव येथे होणारे हे शासकीय महाविद्यालय पुरेशी जागा नसल्याच्या कारणावरून पिंपळगाव येथील शासकीय जागेत होत आहे. गावातील एकशे चोवीस एकर गायरान जागेपैकी पाच एकर जागेवर हे महाविद्यालय होणार आहे. पण कंत्राटदारांच्या भल्यासाठी तलावाच्या परिसरात चौदा कोटी रुपये खर्चाची भिंत बांधून गावाला वेठीस धरण्याचा प्रयत्न झाल्याने संपूर्ण गावाने याला कडाडून विरोध केला. मंत्री मुश्रीफ यांच्यासह संपूर्ण खाते व शासन विरोधात आठ दिवसाचे आंदोलन करून गावकऱ्यांनी खाते व शासनाचा डाव धुळीस मिळवला. गावकऱ्यांच्या आक्रमक आंदोलनापुढे शासनाला जागा बदलावी लागली. वैद्यकीय विभाग व जिल्हाधिकारी यांच्या मध्यस्थीने दुसऱ्या जागेत हे महाविद्यालय हलवण्यात आले. पण येथे पाच ऐवजी सात एकर जागा प्रस्थापित केल्याने या परिसरातील सहा कुटुंबे विस्थापित होत आहेत. आज त्या कुटुंबियांनी माझ्याकडे न्यायाची मागणी करत या प्रश्नी आपण जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार असून त्याचे नेतृत्व ॲडव्होकेट मंडलिक यांनी करावे असं साकडं घातलं. परिसरात नवे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होत आहे ही आनंदाची गोष्ट आहे, मात्र एकाही गावकऱ्यावर अन्याय होऊ नये अशी माझी भूमिका आहे. त्यासाठी मी गावकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असेन अशी भूमिका ॲडव्होकेट मंडलिक यांनी मांडली.
आज पिंपळगाव पाझर तलावाच्या लढ्याला यश आल्याबद्दल ह्या चारशे सत्याऐंशी गट नंबरची पाहणी करण्यासाठी ज्या कागल तालुक्याचे माजी खासदार आणि कोल्हापूर जिल्ह्याचे भाग्य विधाते सदाशिवराव मंडलिक साहेब यांच्या विचारांचा वारसा जोपासत, तीच नाळ जोपासत पिंपळगावला न्याय मिळाला, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते, युवा नेते वीरेंद्र भैया आज या चारशे सत्याऐंशी गट नंबरची पाहणी करत असताना काही मोजके प्रश्न त्यांच्यासमोर मांडले. त्या प्रश्नामध्ये आम्ही पाझर तलावाचा विषय मांडत असताना खऱ्या अर्थाने हे चुकीचंच होतं आणि त्यासाठी तुम्ही लढला, त्याबद्दल त्यांनी आम्हाला खऱ्या अर्थानं मनापासून शुभेच्छा दिल्याबद्दल पिंपळगावकर आणि क्रिकेट प्रेमी आम्ही त्यांचं मनापासून आभार मानतो.
दुसरी महत्वाची गोष्ट, चारशे सत्याऐंशी गट नंबरचा तिढा नक्की सुटला असेल, पण बाजूला घेतलेल्या गट नंबरमध्ये पाच ते सहा घरं आज अतिक्रमणधारक असताना त्यांच्या पोटावरती उठता कामा नये ही भूमिका घेत असताना आपण कलेक्टरांना त्यासाठी भेटूया आणि ती कशा पद्धतीने घरं वाचतील असा एक चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करूया असं त्यांनी मत व्यक्त केलं. Pimpalgaon च्या ग्राउंडसाठी आज नाही आज लागले तर आज जेसीबी पाठवतो, उद्या लागेल तर उद्या पाठवतो, पण अतिशय चांगल्या पद्धतीचं ग्राउंड तुम्हाला करून देण्याची जबाबदारी मी घेतो, अशा पद्धती एक चांगलं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं, त्याबद्दल एकदा मनापासून आभार मानतो. आणि तलाव एवढं मोठा असताना इतके दिवस का थांबले, ह्याचा विस्तारीकरण झालं पाहिजे होतं, ह्याचं खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीचं सुशोभीकरण झालं पाहिजे होतं, ही भूमिका त्यांनी मांडली. आणि Pimpalgaon करांना त्यांनी सांगितले की तलावाचं सुशोभीकरणाची जबाबदारी सुद्धा मी माझ्याकडनं घेतो. खऱ्या अर्थानं लोकनेत्याची भूमिका काय असते आणि खासदार सदाशिवराव मंडलिकांचा विचार काय असतो ही विचार मांडण्याची जबाबदारी तुम्ही इथे घेतली आणि आम्हाला एक दोन एक मोला मोलाचा वेळ दिलात आणि आमचा आमचा दाटलेला ऊर खऱ्या अर्थाने इथं भरून काढलात. कारण आम्हाला वाटायचं की आम्हाला वालीच कोण नाही, जो तो बघल तो विरोधातच यायचा, पण आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही आलात, हे ऋण आम्ही पिंपळगावकर विसरणार नाही.
Pimpalgaon खुर्द येथे आदरणीय वीरेंद्रदादा भैया आज आमच्या गावाला त्यांनी येऊन भेट दिली. बरेच महिना दीड महिना Pimpalgaon पूर्ण तालुक्यामध्ये हे असताना त्यांनी आज हे जो विषय होता दवाखान्याचा जागेचा तो आज इथं संपला आणि जागा चेंज झाली, त्याबद्दल त्यांनी आज भेट देऊन आम्हाला सर्वांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर तलावाची पाहणी केल्यानंतर त्यांनी सांगितले की तलाव सुशोभीकरणाचा ठराव तुम्ही द्या, प्रस्ताव द्या, मी त्याचा पाठपुरावा करून तुम्हाला भरपूर निधी देण्याचं काम असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि ग्राउंड करण्यासाठी पण मुलांना त्यांनी आश्वासन दिलं की तुम्हाला ग्राउंडसाठी पण निधी उपलब्ध करून देतो.
यावेळी माजी सरपंच धनाजी तेलवेकर, ग्रामपंचायत सदस्य अमोल मगदूम, सामाजिक कार्यकर्ते राज कांबळे, संतोष पठारे, राहुल आकुर्डे व सर्जेराव तेलवेकर यांनी या प्रश्नी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी कागल तालुका शिवसेनेचे अध्यक्ष सुधीर पाटोळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.